नमस्कार, आज आपण करूया कटवडा. त्यासाठी आपण एक कढई ठेवू, त्यात कांदा घालूयात. कट करण्यासाठी का कांदा परतून घ्यायचा आहे. थोडंसं तेलावर परतायचं आहे. त्यात लसूण घालूयात चार पाच पाकळ्या. थोडंसं खोबरं घालायचं आहे, जिरे घालायचे आहेत. चांगलं परतून घ्यायचं आहे. आपलं परतून झालेलं आहे. आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये आपण दोन चमचे तिखट घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे, मीठ घालायचं आहे. हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आलं पण घालायचं आहे थोडं. वाटून झालेलं आहे. आता आपण एक कढई ठेवूयात. आता वड्यासाठी आपण भाजी तयार करून घेऊयात. त्यासाठी तेल, मोहरी, कांदा घालूयात. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. त्यात वाटलेली मिरची घालायची आहे. आता आपण बटाटा घालून घेऊयात. त्यात थोडी हळद, मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपली भाजी तयार आहे. आपण साईडला काढून घेऊयात. आता आपण परत कढई ठेवूयात, कट तयार करून घेऊयात. त्यासाठी आपण तेल घालायचं आहे दोन चमचे, मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे आहेत, हिंग घालायचा आहे थोडासा, लाल तिखट, गरम मसाला घालायचा आहे आणि वाटलेला मसाला घालून आपण कट तयार करून घेऊयात. थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंसं मीठ घालू आपण. कोथिंबीर घालायची आहे. आपला कट तयार आहे. आता आपण वडे तयार करून घेऊयात. त्यासाठी डाळीचं पीठ घेतलेलं आहे दोन वाट्या. त्यात तिखट, हळद, मीठ आणि ओवा घालायचा आहे. पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण भाजीचे आपले वडे तयार करून घेऊयात. तेल ठेवूयात गरम करायला. तेल गरम झालेलं आहे. आता आपण वडे तळ तळून घेऊयात.
आपले वडे तयार झालेले आहेत. ते आपण एका डिशमध्ये घेऊयात. त्यामध्ये आपण कट घालायचा आहे. दोन असे घेतलेले आहे. दोन्ही वाट्यामध्ये कट घालायचा आहे. वरनं कांदा घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे. अशा प्रकारे आपले वडा तयार आहे.